नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणच्या पावत्या आलेल्या आहेत. बघा परभणी येथे आढळत आहे. चला तर मग आपण प्रत्यक्ष जाणून घेऊया परभणी या ठिकाणचे बाजारभाव. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे सात हजार आठशे पंचावन्न रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती परभणी या ठिकाणी बघा, सुपर क्वालिटी कापूस सात हजार आठशे रुपये क्विंटल, रेंटच सात हजार सातशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी आज दिनांक चार एप्रिल दोन हजार चोवीस कापूस बाजारभाव जास्तीत जास्त सात हजार आठशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, कमीत कमी सात हजार आठशे पस्तीस रुपये क्विंटल, सरासरी दर आहे सात हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल आणि फर्दर रेंटच सात हजार ते सात हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल.